रेल्वे पार्सल आमचे हमाल सावकारी आणि या भागातले आमचे जे सर्व कामगार संघ, भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमचे उपक्रमशील प्रमुख या भागातले दिलीपजी ठाकूर, माननीय प्रवीणजी साले, आमचे जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये गोरगरीब जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांना शीतल पाणी RO system युक्त अतिशय चांगल्या पद्धतीचा असं उपक्रम आज या ठिकाणी याचं उद्घाटन झालेलं आहे. रेल्वे प्रवाशांची एक मोठी अडचण आज दूर झालेली आहे. या भागातल्या आमच्या जे हमाल मापाडी आणि सावकारी जे संघ आहे आमचा, यांच्या अनेक मागण्या होत्या, त्या मागण्यांच्या संदर्भात पण त्यांनी उहापोह केलेला आहे. मी रेल्वे मंत्री माननीय भागातले DRM आणि GM यांच्या माध्यमातून यांचे सगळे प्रश्न मिटवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे यांना चतुर्थ श्रेणी दर्जा देणे असेल, यांचे हेल्थ कार्ड देणे असेल, आयडेंटिटी कार्ड देणे असेल आणि यांचा प्रशासनाशी समन्वय घडून देण्याच्या दृष्टिकोनातून आणि या भागातल्या रेल्वेच्या अनेक समस्या आहेत, स्वच्छतेचा विषय आहे, रेल्वेशी संबंधित सुरक्षिततेचा विषय आहे, त्याच्या संदर्भात आमचं रेल्वे प्रशासन हे कटिबद्ध आहे आणि त्या माध्यमातून बऱ्यापैकी दोन बैठकांमधून आता चांगली सुधारणा सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. रेल्वे प्रशासन या सगळ्या गोष्टी आमच्या मागण्या मान्य करीत आहे. लवकरात लवकर नांदेड मुंबई वंदे भारत ट्रेन ही सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. निश्चितच रेल्वे मंत्र्यांच्या माध्यमातून ती रेल्वे आपल्या नांदेडकरांना भेटणार आहे. नांदेड हैदराबाद हायस्पीड ट्रेनचा देखील आम्ही पाठपुरावा केलेला आहे. त्याला देखील अश्विनी वैष्णवजी यांनी, माननीय रेल्वे मंत्री यांनी सकारात्मक असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. या भागामध्ये अनेक प्रकारचे छोटे छोटे विषय आहेत. रेल्वेचे थांबे असतील, रेल्वे पॅसेंजर ज्या ट्रेन आहेत गोरगरिबांच्या त्या चालू करण्यापासून ते अनेक दूधवाले आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, यांच्यासाठी रेल्वे त्या त्या छोट्या छोट्या गावाला थांबणं आहे. असे अनेक विषय घेऊन आम्ही रेल्वे मंत्र्यांकडे असेल, या भागातल्या साऊथ सेंट्रल रेल्वे झोनकडे आम्ही हैदराबादला एक बैठक आयोजित करणार आहोत. त्यामध्ये आमचे सर्व कर्मचारी, आमचे सोबतचे मित्र, आमची भारतीय जनता पार्टी, विशेषतः मी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, नेते मंडळींचं मनापासून आभार व्यक्त करेल की त्यांनी या छोट्या छोट्या विषयामध्ये लक्ष घालून कामगारांचे विषय असतील, या भागातले रेल्वेचे विषय असतील, त्यामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या या जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्ष घालून त्याचा समन्वय प्रशासनासोबत केलेला आहे आणि प्रशासन पण त्याला सकारात्मक असा प्रतिसाद देत असल्यामुळं मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या राज्याचे या भागातले आमचे जे सर्व नेते आहेत, माननीय अशोकरावजी चव्हाण आहेत, आम्ही सर्व आमदार आणि खासदार मिळून माननीय रेल्वे मंत्र्यांचे पण आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्या या भागामध्ये उत्कृष्ट अशा पद्धतीच्या सेवा देण्यासाठी त्यांना आम्हाला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे. येत्या काळामध्ये नांदेडमधल्या रेल्वे विषयक सगळ्या काही मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्णपणे सुटतील असा मला पूर्णपणे आशावाद वाटतो. आणि मी भारतीय जनता पार्टीच्या कामगार आघाडीचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी सर्वसामान्यांच्या विषयामध्ये हात घालून आज अंत्योदयाचा जो आमचा प्रकल्प आहे तो सुरू करण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केल्याबद्दल नांदेड जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.